यंदाच्या वर्षी प्रथमच अमृतधाम परिसरातील विविध सांस्कृतिक मंडळांनी एकत्र येत अमृतधाम शिवजन्मोत्सव समितीची स्थापना केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जन्मोत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यासाठी पदाधिकारी कामाला लागलेत. मुंबई आग्रा महामार्गावर अमृतधाम या ठिकाणी साजऱ्या होणाऱ्या शिवजन्मोत्सवाच्या तयारीला वेग आला असून मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची बाल शंभूराजे यांच्यासोबत असलेली अश्वारूढ पूर्णाकृती मूर्तीचा देखावा साकारण्यात येणार आहे. तसंच शिवजयंती दिनी दिवसभर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली.
अमृतधाम शिवजन्मोत्सव, सार्वजनिक शिवजन्मोत्सव पहिलं वर्ष आहे आमचं. आम्ही जवळजवळ अमृतधाम परिसरातील एकवीस मंडळे मिळून हा जो जोरदार उत्सव महाराजांचा साजरा करत आहोत. नाशिक रोड शिवजन्मोत्सव, पंचवटी शिवजन्मोत्सव, जुने नाशिक शिवजन्मोत्सव धर्तीवर आम्ही आमच्या या सर्व प्रभागातील व एरियातील नागरिकांनी मिळून ज्येष्ठ नागरिकांच्या मताधिक्याने आम्ही आजचा एवढा मोठा शिवजन्मोत्सव साजरा करत आहोत. शिवजन्मोत्सव यंदाचं महत्वाचं आकर्षण म्हणजे बाळराजांसोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा एकवीस फुटी मूर्ती, अश्वरूढ मूर्ती आम्ही ह्या अमृतधाम परिसरात स्थापन करत आहोत. हा उत्सव जोरदार साजरा होण्यासाठी परिसरातील तमाम नागरिकांनी आपलं संपूर्ण योगदान आणि ताकद लावून आम्हाला उत्स्फूर्तपणे साथ दिली आहे. तसेच या पहिल्या शिवजन्मोत्सवासाठी अध्यक्ष म्हणून भूषण अण्णा मंडलिक, कार्याध्यक्ष म्हणून गण गणेश अण्णाजी झालटे यांची समितीतर्फे सर्वानुमते नेमणूक केलेली आहे. प्रथम वर्ष असल्याने सर्व नागरिकांना आमची हीच विनंती आहे की आपण जेवढ्या क्षमतेने महिला मंडळाने इथे हजेरी लावायची आणि हा आनंदोत्सव जोरदार शिवरायांचा जल्लोषात आनंदोत्सव साजरा करायचा आहे. एकोणावीस फेब्रुवारीला संध्याकाळी प्रथम सकाळीपासून नऊ वाजेपासून आमच्या इथे ढोल ताशाचं वादन सुरू होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ढोल ताशा वादन होणार आहे.
सांगण्यात अत्यंत आनंद होतो की अमृतधाम सार्वजनिक समितीची स्थापना पहिलं वर्ष असलं तरी आपण महाराष्ट्रातली सर्वात पहिली बाळ शंभूराजे सोबत महाराजांची मूर्त आणतो आहे. महाराष्ट्रातली एकवीस फुटी मूर्त ही आपली पहिल्यांदा असणार आहे अमृतधाममध्ये. अठरा तारखेला रात्री बारा वाजता आपण महाराजांची आरती करून कार्यक्रमाची रूपरेषा सुरुवात करणार आहे. सकाळी नऊ वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत आपण ढोल ताशांचे वादन ठेवलेले आहे. पाच वाजेपासून तर सात वाजेपर्यंत आपण महिला मंडळांचा उपक्रम घेतलेला आहे. काही लेझिम शो असतील त्याच्यात काही लाईट नंतर सात नंतर लेझर शो, लाइटिंग, आठ वाजता महाराजांची प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आरती होणार आहे. तमाम शिवप्रेमींनी उपस्थित राहावे. पहिलं वर्ष असलं तरी आपण बऱ्यापैकी मोठा कार्यक्रम करण्याचं नियोजन केलं आहे, तरी सगळ्यांनी उपस्थित राहावा ही नम्र विनंती.
या मूर्तीचं काम प्रगतीपथावर असून अमृतधाम इथं रविवारी या देखाव्याचं भूमिपूजन ज्येष्ठांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी अध्यक्ष भूषण मंडलिक, कार्याध्यक्ष गणेश झालटे, उपाध्यक्ष सागर परदेशी, राकेश धोंडगे, अमोल बैरागी, समाधान शेवाळे, खजिनदार निलेश कांबळे, अमोल कोंडे, संघटक तेजस मंडलिक, आकाश रोकडे, सचिव चंद्रकांत मोरे, अविनाश भोईर, शुभम खैरनार तसंच किरण वावधने, दर्शन मंडलिक, सागर गोसावी, अविनाश भरीतकर, निखिल निकम, उमेश धोत्रे, विलास करेगावकर, जयराम करवाल, मयूर शिनकर यांच्यासह अमृतधाम परिसरातील नागरिक उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.